आ पिया संग खेलो री पिया संग खेलो री माई बरन बर के बसन पे हर फूल बन के हरवा बूंद बूंद डारूंगी गरबा पिया संग खेलो री पिया संग। आ आ आ आ आ आ पिया संग के आ आ पिया संग आ आ आ पिया संग आ।
आ तैसो ही बसंत उपजे, तैसो ही बसंत उपजे सबके। आ तैसो ही बसंत उपजे। आ आ तैसो ही बसंत। आ आ आ आ तैसो ही बसंत, तैसो ही बसंत उपजे सबके हुलसालिनो मनवा। तैसो ही बसंत उपजे सबके हुलसालिनो मनवा। अतई जाव बडीला मोरा जियरवा पिया संग, पिया संग खेलो रे पिया संग। आ आ पिया संग आ आ पिया संग आ आ पिया संग खेलो री एरी माई बरन बर के बसन पे हर फूल बन के हरवा बूंद बूंद डारूंगी बरवा पिया संग खे पिया संग खेलो री एरी माई बरन बर के बसन पे हर फूल बन के हरवा बूंद बूंद डारूंगी गरवा पिया संग पिया संग के। आ आ पिया संग सा ग म ग रे सा आ आ आ आ आ पिया संग के पिया संग पिया संग के आ।
आ आ पिया संग खेलो, पिया संग खेलो, पिया संग खेलो री. हा होता राग बसंत मधला त्रिताल मधला एक छोटा ख्याल. बसंत रागाचा थाट आहे पूर्वी. याच्यामध्ये रे आणि ध हे स्वर कोमल लागतात. ललित रागाचा अंग दाखवण्यासाठी थोडासा शुद्ध मध्यम कधी कधी आरोहात घेतला जातो, पण शक्यतो तीव्र मध्यमाचाच वापर जास्त आहे. या रागाचा वादी स्वर आहे तार षड्ज आणि संवादी स्वर आहे पंचम. परज रागाला थोडासा जवळचा आहे हा राग. हा राग मौसमी आहे आणि त्यामुळे वसंत ऋतूमध्ये, नावातच आहे त्याच्या वसंत, वसंत ऋतूमध्ये अधिक गायला जातो. नाहीतर याचा गानसमय आहे रात्रीचा शेवटचा प्रहर, म्हणजे पहाटेच्या सुमाराला. हा राग उत्तरांग प्रधान आहे, त्यामुळे याचा विस्तार शक्यतो उत्तरांगात म्हणजे प ते सा वरचा सा या दरम्यान अधिक होतो. याची प्रकृती तशी गंभीर आहे. तर ही अशी होती बसंत रागाची ओळख. धन्यवाद.